ठाणे महापालिकेच्या वतीने संविधान दिन साजरा. भारतीय संविधान दिनानिमित्त सव्वीस नोव्हेंबर रोजी ठाणे महानगरपालिकेच्या वतीने संविधान दिन साजरा करण्यात आला. भारतीय संविधानास पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने देशभरात संविधान अमृत महोत्सवी वर्ष साजरे करण्यात येत आहे. ठाणे महापालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच राज्यघटनेच्या उद्देशिकेचे वाचन करण्यात आले. यावेळी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, उपायुक्त मुख्यालय जी जी गोदेपुरे, उपायुक्त माहिती व जनसंपर्क उमेश बिरारी, विधी सल्लागार मकरंद काळे, माहिती व जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर यांच्यासह महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. त्याचप्रमाणे ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाजवळील कोर्टनाका येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमास महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, उपायुक्त मुख्यालय जी जी गोदेपुरे, उपायुक्त माहिती व जनसंपर्क उमेश बिरारी, उपायुक्त शिक्षण सचिन सांगळे यांच्यासह महापालिका अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. त्याचबरोबर ठाणे रेल्वे स्टेशन येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपायुक्त शंकर पाटोळे, सहाय्यक आयुक्त सोपान भाईक यांच्यासह ठाणेकर नागरिक उपस्थित होते. Bureau report, Janadesh. आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश. ठाणे जिल्ह्यात होते दोनशे चव्वेचाळीस उमेदवार, एकशे अडुसष्ट जणांचे डिपॉझिट जप्त. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये ठाणे जिल्ह्यातील अठरा मतदारसंघात दोनशे चव्वेचाळीस उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. या उमेदवारांना बहात्तर लाख एकोणतीस हजार तीनशे एकोणचाळीस मतदारांपैकी तब्बल एक्केचाळीस लाख पंधरा हजार सातशे सत्तावन्न मतदारांनी मतदान केले. म्हणजेच हे मतदान एकूण छप्पन्न पूर्णांक सत्त्याण्णव टक्के आहे. या वैध मतांच्या एक षष्ठांतही मते मिळवू न शकणाऱ्या एकशे अडुसष्ट उमेदवारांचे डिपॉझिट जप्त झाले आहे.
ठाणे जिल्ह्यातील विधानसभेच्या अठरा मतदारसंघात अतिशय चुरशीच्या आणि अटीतटीच्या निवडणुका झाल्या. एकूण वैध मतदानाच्या एक षष्ठांश मते उमेदवाराला मिळावी लागतात. ही मते मिळालेल्या उमेदवाराची अनामत रक्कम म्हणजेच डिपॉझिट रक्कम जप्त होत नाही. जिल्ह्यातील दोनशे चव्वेचाळीस उमेदवारांपैकी एकशे अडुसष्ट उमेदवारांची डिपॉझिट रक्कम जप्त करण्यात आली आहे. निवडणुकीसाठी दोनशे चव्वेचाळीस उमेदवार निवडणूक रिंगणात होते. त्यातील एकशे बत्तीस उमेदवारांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढविली. या दोनशे चव्वेचाळीस उमेदवारांपैकी एकशे अडुसष्ट उमेदवारांचे डिपॉझिट जप्त झाले आहे. Bureau report, Janadesh. आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
मैं घर घर जाके काम करती हूँ और मेरे हस्बैंड ऐसी बेलदारी मजदूरी करते हैं। पहले मैं टीके लगवाती थी, फिर ऐसा हुआ कि हम लोग काम करते थे, हमारा काम डाउन होने लगा, फिर हम गांव चले गए। फिर गांव से आए तो हम दोनों काम में बिजी हो गए। एएनएम दीदी हमारे एक दिन घर आई, उन्होंने कहा कि मुझे कार्ड दिखाओ। फिर उन्होंने देखा, उसमें कुछ टीके छूटे पड़े। आस पड़ोस में जितने भी बच्चे हैं उनके घर पर गए, उनकी मम्मी पापा से बोले जो जो बच्चे छूट गए हों वो वो बच्चे अपना टीका लगवा लें। अब हम लोग सारी लेडीज़ मिलकर बच्चों का टीका लगवा के आए। हम तो भूल गए थे कि हमारे बच्चे का टीका नहीं लगा, लेकिन सरकार नहीं भूली, हमारे दरवाजे पर आए और टीका लगाया। मिशन इंद्रधनुष।
टी जे एस बी सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन, करा वीज बिलावर बचत. आकर्षक व्याजदर, चौऱ्याऐंशी महिने परतफेड कालावधी, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा. अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा. One eight zero zero two two three four double six आणि one eight zero zero two double six three four six six.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश. हिरव्या वाटाण्याच्या दरात निम्म्यावर घसरण. गगनाला भिडलेल्या हिरव्या वाटाण्याचा नोव्हेंबर अखेरीस स्वस्ताईचा हंगाम सुरू झाला आहे. कृषी उत्पन्न बाजारात हिरव्या वाटाण्याची आवक वाढण्यास सुरुवात झाली असल्या कारणाने प्रति किलो शंभरीच्या वर असलेल्या हिरव्या वाटाण्याचे दर निम्म्यावर घसरले आहेत. घाऊक बाजारात प्रति किलो शंभर ते एकशे वीस रुपयांवरून हिरवा वाटाणा आता साठ ते सत्तर रुपयांवर विक्री होत आहे. त्यामुळे किरकोळ बाजारातही हिरवा वाटाणा आवाक्यात आला आहे.
नोव्हेंबर महिन्यापर्यंत हिरवा वाटाणा हा तुरळक प्रमाणात असतो, त्यामुळे हिरव्या वाटाण्याचे दर जास्त असतात. मात्र आता बाजारात वाटाण्याची आवक मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे हिरवा वाटाणा निम्म्या दरावर पोहोचला आहे. अठरा गाड्यांमधून एक हजार दोनशे पन्नास क्विंटल आवक हिरव्या वाटाण्याची झाली आहे. घाऊक बाजारात सध्या साठ ते सत्तर रुपये तर किरकोळ बाजारात ऐंशी ते नव्वद रुपये प्रति किलो या दरात हिरवा वाटाणा विक्री होत आहे. डिसेंबरमध्ये वाटाण्याचा खरा हंगाम सुरू होतो, तर वर्षभर तुरळक प्रमाणात वाटाणा बाजारात दाखल होत असतो. मध्य प्रदेशातून हिरव्या वाटाण्याची आवक ही बाजार समितीत होत असते. अठरा गाड्या हिरव्या वाटाण्याच्या बाजार समितीत दाखल झाल्या असल्या कारणाने पुढील कालावधीमध्ये दर आणखी कमी होण्याची शक्यता वर्तविली जात आहे. Bureau report, Janadesh. आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश. अकलूज पोलिसांनी केला गुटख्याचा मुद्देमाल जप्त. प्रतिबंधित गुटखा घेऊन जाणारा पिकअप पकडून गुटख्याचा मुद्देमाल अकलूज पोलिसांनी जप्त केला आहे. या मालासह महिंद्रा पिकअप वाहन मिळून एकूण तेवीस लाख शहाऐंशी हजार किमतीचा माल जप्त केला आहे. वाहनाचा चालक सुनील बळी चंदन शिवे, राहणार एखतपूर रोड, लिंगेवस्ती शेजारी, सांगोला यांच्या विरुद्ध मंगेश मल्हारी लवटे, सहाय्यक आयुक्त, अन्न व औषध प्रशासन, महाराष्ट्र राज्य, सोलापूर यांनी फिर्याद दिल्याने पोलिसांनी अन्न सुरक्षा व मानके कायद्यातील तरतुदीनुसार गुन्हा दाखल केला आहे. अकलूज विभागाचे पोलीस उपविभागीय अधिकारी नारायण शिरगावकर व पोलीस निरीक्षक भानुदास निंभोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Yogesh Langute, police head constable Bakal व पोलीस हेड कॉन्स्टेबल पठाण हे पुढील तपास करीत आहेत. अकलूज पोलिसांची ही कारवाई कौतुकास्पद आहे. मात्र अकलूजमध्ये प्रतिबंधित असलेला गुटखा सर्रास पानटपऱ्यांवर विक्री करताना पाहावयास मिळत आहे. कोणत्याही पानटपरीसमोर राहिले तर त्यांच्यासमोर रिकाम्या पाऊचचा सडा पडलेला निदर्शनास येतो. मात्र त्याकडे पोलीस प्रशासनाचे लक्ष नसल्याने नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चा होत आहे. Bureau report, Janadesh.